नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. भाईंदर पूर्व येथे नवघर पोलीस स्थानकातील पोलिसांची धडक कारवाई. 9 किलो किमतीचा गांजा पकडण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत 6 आरोपींना पकडले. त्याच्यातले 2 आरोपी हे गुजरातचे आहेत, तर 4 आरोपी हे ओडिसाचे आहेत. नवघर पोलिसांनी गस्त घालताना हे 6 आरोपी संशयित तिथे सापडले. त्यांच्यासोबत प्रवासी बॅगा होत्या आणि ह्या प्रवासी बॅगामध्ये 8 किलो 46 किलोपेक्षा जास्त गांजा ह्याच्यामध्ये सापडलेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी काय सांगितलं आपण जाणून घेऊ.
मीरा भाईंदर पोलीस आयुक्त आहेत माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, अपर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गांजा, चरस या प्रकारचे जे अंमली पदार्थ आहे याच्या विरुद्ध सातत्याने आपण मोहीम राबवत आलेलो आहे आणि तरुण पिढी व्यसनाधीन होऊ नये यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. काल नवघर पोलीस स्टेशनची टीम भाईंदर ईस्टला त्या ठिकाणी गस्त घालत होती. त्या ठिकाणी 6 संशयास्पद व्यक्ती त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यांच्याकडे 3 बॅग होत्या. 3 बॅगमध्ये जवळपास 46 किलो गांजा, त्याची बाजार मूल्य आहे 6,90,000 रुपये. या पद्धतीने आपण त्यांच्याकडनं जप्त केलेला आहे. त्यातील 2 आरोपी जे आहे ते गुजरातचे रहिवासी आहे आणि 4 आरोपी ओरिसाचे आहे. त्यांना ताब्यात घेऊन आज माननीय न्यायालयासमोर हजर करून कस्टडी घेण्यात आलेली आहे. 7 दिवस त्यांची पीसी मिळालेली आहे.
सर, ज्यांना ताब्यात घेण्यात आलं त्या टोळीवर या अगोदर असे गुन्हे दाखल आहेत?
त्यांच्या गुन्ह्यांच्या बाबत आपण माहिती घेत आहोत ऑनलाईन, प्लस ते ज्या राज्यातले आहे त्या राज्यात एक टीम पाठवून डिटेल माहिती घेण्यात येत आहे आणि त्यांनी तो गांजा कुठून आणला आणि कोणाला विकणार होते याच्याबाबतही तपास चालू आहे.
नावाकडे फिरवा झाल्यावर.